माणसाचा भविष्य घडलं आहे. यानंतर तुई किच्चू पारीस ना काही जमणार नाही तुला यामध्ये आता मी सादर आमंत्रित करते स्वाती.
नमस्कार बालमित्रांनो. बालपण हे धनुष्यातून सुटलेल्या बाणासारखं आहे, ते कधीच परत येत नाही. हे पुस्तक मी बालपणीच वाचलं. जे मोठे मोठे पुस्तक असतात त्याच्यामध्ये वेगवेगळे ज्ञान असतात, तसेच या पुस्तकामध्ये खूप ज्ञान आहे. मी या पुस्तकातून खूप ज्ञान चोरून घेतलं. मी जेव्हा मोठी होईल तेव्हा मी या पुस्तकातलं ज्ञान कधीच प परत येत नाही. हे पुस्तक फार भन्नाट आहे. जे मी हे पुस्तक वाचलं, तसेच माझ्या मित्रांनी पण हे पुस्तक वाचलं. हे पु या पुस्तकामधलं मला एक ना एक वाक्य कळालं. धन्यवाद.
तुई किच्चू पारीस ना काही जमणार नाही तुला यामध्ये मी सादर आमंत्रित करते शीतल.
नमस्कार. आजच्या वाचन संवादमध्ये आज मला या पुस्तकाविषयी काय वाटलं मी तुम्हाला सांगणार आहे. हे पुस्तक फा हे पुस्तक फार भन्नाट आहे. या पुस्तकामध्ये राहुल, त्याची शाळा, त्याचे आई वडील आणि त्याचं शिक्षण, त्याचे गुरुजी हे हे यामध्ये दिले आहे. आणि त्याची शाळा हिरवा पक्षी हा आहे. आणि त्याचं स्पष्टीकरण म्हणजे की त्याचे मुख्याध्यापक ते एकदा हिमालय इकडे तिथं फिकडं फिरून फिरताना त्यांना हिरवा पक्षी दिसला आणि त्यामुळे त्यांनी शाळेचं नाव हिरवा पक्षी ठेवला. आणि ते शाळा फारच भन्नाट. त्यामध्ये दोन तीनच मुलं, पाचवीपर्यंत शाळा. आणि राहुल तिथं चौथीत होता आणि त्याचा लास्टच वर्ष होता त्यामध्ये की त्याचा पाचवीचा वर्ष. आणि राहुल फार खोडकर मुलगा होता आणि त्याला पेपरामध्ये त्याला काही जमत नव्हता, म्हणून तो डायरेक्टच रडू लागला. आम्हाला प्रश्न आला की त्याला प्रश्न आले प्रश्न नाही आले म्हणून रडायचं. आणि राहुलला एक छान सवय होती, ती म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात राहायला त्याला फार आवडायचा. आणि मॅडमला एक युक्ती आली की की त्या त्या राहुलला घेऊन ते निसर्गाच्या सुंदर अशा सानिध्यात सानिध्यात घेऊन गेला आणि त्यामध्ये त्यांना पेपर सोडवलं. काय बघता की त्यांना शंभर पैकी नव्वद मार्क मिळाले. जो मुलगा पेपरात पेपरात काही येईना म्हणून रडत होता, हे तर मला फार आश्चर्याचे वाटत होते. आणि त्याची आई, मला वाटते की त्याची आई शिकलेली होती, त्याचे बाबा पण शिकलेले होते. आणि त्यांच्या त्याची सग बेस्ट फ्रेंड म्हणजे सरस्वती. आणि सरस सरस्वतीला ताप आली होती म्हणून ती आजारी घरी घरी होती. त्यातले त्या शाळेतले शिक्षक आणि मुलं त्याला भेटायला गेले. तसंच आमच्या शाळेतले कोणी मुलं मुली आजारी असेल तर ते घरीच असतात. आणि आमचे सर, गुरुजी, मुलं त्यांना काहीतरी खाऊ किंवा खेळायच्या वस्तू त्यांना नेतात व त्यांचा आजार लवकर बरा व्हावा म्हणून त्यांना ते देतात. व आपण जर असं असं कार्यक्रम पण राबिलं राबिलं पाहिजे व त्यामध्ये आई बदलावी. बापरे, इतका अवघड काम. आम्ही या पुस्तकातून उपक्रम सुचला आणि एका आई बदलली तर आपल्याला लगेच आपल्या आईकडे जावं वाटतं. पण राहुल आणि सरस्वती स सगळे दिवस दुसऱ्याच्या आईसोबत घा घालवलं हे खूप खूपच आश्चर्यासारखं आहे आणि हे पुस्तक फारच भन्नाट आहे. मला असं वाटतं की चंचल कुमार घोष या सरांनी याची दु दुसरी आवृत्ती काढावी व हे पुस्तक खूप छान आहे. धन्यवाद. आणि आणि सुमती जोशी ताईंचा पण फार फार आभार. हे बंगाली भाषेत लिहिलं होतं, पण ताई त्या ताईने या पुस्तकाला मराठीत अनुवाद केला म्हणून त्यांचे तर फारच आभार. जशी आई जी आई जन्म देते त्यापेक्षा जी आई पाळते ती खूप महत्त्वाची असते. आम्ही जर मराठ्याचे असून ते बंगालीचे असो, आम्हाला पण मराठीचं क क बंगालीचं कळायला पाहिजे. पण त्या ताईने मराठीचा अनुवाद काढला म्हणून त्यांचे पण फार फार आभार. धन्यवाद.
सूरज के बिना दिन नहीं होता, चांद के बिना रात नहीं होती और और किताबों के बिना जिंदगी नहीं होती, जिंदगी नहीं होती. या तुई किचू पारिस ना काही जमणार नाही तुला यामध्ये मी सादर आमंत्रित करते प्रतीक राठोड.
ती म्हणतात ना, खाल्ल्यापेक्षा पचलं किती. तसा हा एक महिना महिन्यापासून हा पुस्तक आम्ही वाचत होतो. आम्हाला हा पुस्तक जे जे दिलं आहे मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये राहुल किती खोडकर मुलगा असतो यामध्ये दिला आहे आणि त्याच्यामध्ये किती उत्कृष्टता दबलेली असते. आणि खरंच ना, खरं पाहता प्रत्येक मुलामध्ये उत्कृष्टता दब असते, पण योग्य शिक्षक लाभणं लाभले तर ती दबलेली भा भावना प्रकट होऊ शकते. आणि याच्यामधली याच्यामध्ये राहुलला गणिताची खूप भीती भीती असते आणि लास्टमध्ये तो बंगालमधून पहिला येतो. मला हा हा ऐकून खूप छान वाटला. आणि या पुस्तकाचे नाव आहे काही जमणार नाही तुला. आणि लास्टमध्ये राहुलला ते सगळं जमतो. आणि मला राहुलचा स्वप्न स्वप्न फार आवडला. त्याला पहिले कलेक्टर, पोलीस, डॉक्टर न बनता त्याला पहिले एक चांगला माणूस बनायला पाहिजे होतं पाहिजे. आणि मग मी पण राहुलला हे शिकलो की आपण कलेक्टर, डॉक्टर बनलो तरी बनलो नाही तर एक चांगला माणूस बनलो हे खूप मोठा असतो आणि बनला हे खूप मोठा असतो. आणि मला हा पुस्तक जरी संपला असेल तरी पण हे आमच्या हृदयात राहणार. धन्यवाद.